अरे नानभू, अरे वाडा बोरनं मशीन कोर राहणार रे.
अरे भडवीना, वय होई गई आमनी वाली, आमले काय नट बोल्ट ढिल्ला पडी गया.
नट बोल्ट ढिल्ला पडी गयात, पण त्यासनं मशीन काय बंद नी पडणार झाली.
अरे राजा, काय
नानभू, तू इले बिलेट पाडली दिन का नाही?
अरे भडवीना, अरे तुम्ही म्हातारा नाही होणार का? तिले नाव ठेवणार. अरे वय अनुसार माणूस नादान लेकरू सारखा कर.
नानभू, इन एक कोण काय गेलं?
अरे त्या रोज घरमा भाकर नाही होती, मनावरी खावाई गई तर हे पोऱ्या. अरे पोऱ्या.
हो.
काय नाही रे घरमा?
बाबा, हाव तुना दाखला बाड्या.
हा.
हाव सत्यानाश आणि पुरा घरमा दांगडो घाल दिला.
का बर?
तुमले न विचारता जमीनमा बी वाटा पाड टाकात.
बापरे.
तेवढंच नाही, तुमना दोन्हीसमा बी वाटा पाड टाकात बाबा देनी. ओ बापरे, दलाली बीपी चढी गी हो. याला सांगेल होतो मी, दलाली विचारली नाही.
नानभू.
हो.
देख रे, दलाली चिरकी दिना का काय?
का व? वा माधुरी. का व माधुरी?
काय वा माय अक्षय कुमार?
काय नाव? अहो, अक्षय कुमार राजा काय म्हटलं पता.
तुले काय गान बही राहिली भाडवी ना. आमना दोन्ही नवरा बायको जर तुमना तर लय जीव गयाच.
ओ माय, तुम्ही काय म्हणे राहतात मागे?
या.
आई, एक कथा रही घ्या, तुम्ही सांगेत ना. मागला हप्ता मा मी अमळनेर जाई राहतो.
हा.
रणकी बहीणना पैसा का आपला हा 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 लाडकी बहीणना पैसा काढायला जाई राहतो.
लाडकी. हा.
भरपूर गर्दी होती एसटी मा.
हा.
बाकीना बठा लोक बसी घ्यात, माय मी तल्ली बाई शेवट राही गो.
हा.
मी चढाले गहू, कंडक्टरने दरवाजा वडिली ना तटे अटके द्या.
एकतडे
एकच लिपी रे राहिनो मी.
म्हणजे एकतडे तोडी होणी काय तू?
हा.
मी काय म्हणा
आणि घरमा काय चांगलं चालू शकवत ना.
या पोर काय म्हण राहणार म्हणे तुमना मावी इसका पाट टाका.
ओ my, असं नका करा म्हणा.
तुले माहिती आहे मला तुनाशिवाय चित लागत नाही.
ओ माले बी माहिती की माले बी तुम्हाला शिवाय करमत नाही ना.
आणि तुले माहिती आहे मला रोज 3 टाइम लागत. मला रा बाडवी ना.
ओ my, काय तीन टाइम खायच्यात एकच टाइम उठाले टाइम लागल तुमले.
जागा पण उठाले.
जेवणले उठाले कन टाइम लागत तुला पप्पाले. मी कसा करत होईन म्हणा आत्माले माहिती.
बाबा. अहो ना, तेच सांगे राहणार मी.
मी तुला पप्पा ना कितला रावना करत खैल्या खैल्या पण खातच नाही लोक.
अरे पटकन थोडी जण खायला जायला तुम्ही. हा, बाबा तुले देख आते दल्ले आमनाकडे तू मोठा भाऊकडे. तुला.